बातमी नाशकातून. नाशिकमध्ये पालकमंत्रीपदावरून वादाची शक्यता वर्तवण्यात येते. दादा भुसे, छगन भुजबळ, गिरीश महाजन ये दावा करण्याची शक्यता वर्तवण्यात येते. नाशिकमध्ये आता पालकमंत्रीपदावरून वादाची शक्यता वर्तवण्यात येते. विधानसभेचा निकाल लागला, त्यानंतर या निकालात महायुतीला दणदणीत विजय मिळाला आणि त्यानंतर सत्ता स्थापनेची हालचाल सुरू झालेली आहे आणि आता पालकमंत्रीपदावरून नाशिकमध्ये वादाची शक्यता वर्तवण्यात येते. दादा भुसे, छगन भुजबळ त्याचबरोबर गिरीश महाजन दावा करण्याची शक्यता वर्तवण्यात येते. काल सुद्धा सागर बंगल्यावर छगन भुजबळ पोहोचले होते devendra fadnavis आंच्या भेटीला, कारण आता सागरवर नेत्यांची लगबग सुरू झालेली आहे. मंत्रिपद आपल्या वाट्याला येवो, चांगलं मंत्रिपद आपल्या वाट्याला येवो यासाठी आता devendra fadnavis यांच्याकडे बोलणी सुरू आहेत. आता याच पालकमंत्रीपदावरून सुद्धा नाशिकमध्ये वादाची शक्यता वर्तवण्यात येते. सध्या राजकीय वर्तुळात हालचालींना वेग आलेला आहे. महायुती सत्ता स्थापनेच्या हालचाली महायुतीत सुरू झालेल्या आहेत आणि त्याचबरोबर दिल्लीत खलबत होणार आहे आणि या संदर्भात मुख्यमंत्री पदाबाबत सुद्धा संभ्रम अजूनही दूर झालेला नाहीये. भाजपाला मुख्यमंत्री पद जाऊ शकतं, मात्र दुसरीकडे पालकमंत्री पदावरून सुद्धा वादाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. नाशिकमध्ये पालकमंत्री पदावरून वादाची शक्यता आहे. दादा भुसे त्याचबरोबर छगन भुजबळ, गिरीश महाजन हे जे बडे नेते आहेत ते या पालकमंत्री पदावर दावा करण्याची शक्यता आता वर्तवण्यात येते. त्यामुळे आता नाशिकचं पालकमंत्रीपद कुणाला मिळणार हे पाहणं सध्या महत्त्वाचं आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी किरण गोटूर. किरण, या संदर्भातला अधिकचा तपशील. किरण, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय?
हो हो.
नाशिकमध्ये पालकमंत्री पदावर वादाची शक्यता आहे.
आणखीन एकदा प्रश्न.
खरं तर दादा भुसे, छगन भुजबळ, गिरीश महाजन दावा करण्याची शक्यता आहे. या संदर्भात अधिकचा तपशील.
तर अजूनही मुख्यमंत्री ठरत नाहीये, पण त्याआधीच नाशिकच्या पालकमंत्रीवरनं आता तिन्ही पक्षामध्ये वाद हे निर्माण होण्याची शक्यता आहे. कारण तिन्ही पक्षाकडनं नाशिकच्या पालकमंत्री पदावरून दावा करण्यात आलेला आहे.
जी
एकीकडे छगन भुजबळ जे माजी पालकमंत्री आहेत, गिरीश महाजन यांनी सुद्धा या पालकमंत्री पदावरती नाशिकच्या काम केलेलं आहे आणि त्याच पद्धतीने आता मागच्या सरकारमधले पालकमंत्री दादा भुसे यांनी सुद्धा नाशिकच्या या पालकमंत्री पदावरती काम केलेलं आहे.
जी जी
त्यामुळे तिन्ही पक्षाकडनं या पालकमंत्री पदावरती दावा करण्यात आलेला आहे आणि विशेष म्हणजे तिन्ही पक्षांची ताकद हे नाशिकमध्ये आहे. त्यामुळे नाशिकचं पालकमंत्रीपद कुणाला मिळते आता हे पाहणं महत्वाचं असणार आहे, कारण आगामी कुंभमेळा आहे. कुंभमेळ्यासाठी मोठ्या प्रमाणात काम हे नाशिकमध्ये जे होत असतात. मागच्या कुंभमेळ्याची जबाबदारी संपूर्णपणे गिरीश महाजन खरं तर यांच्यावरती होती आणि त्यामुळे गिरीश महाजन यांनाच यावेळेस सुद्धा पालकमंत्री कुंभमेळ्यासाठी मिळावं अशा पद्धतीची मागणी भाजपकडनं करण्यात आलेली आहे.
जी जी
आणि राष्ट्रवादीचे 7 आमदार जिल्ह्यामध्ये आहेत, त्यामुळे राष्ट्रवादीलाच हे Nashik चं पालकमंत्रीपद मिळावं अशा पद्धतीची ही मागणी आहे.
जी
त्यामुळे नेमका आता मुख्यमंत्री या पदाचा निर्णय झाल्यानंतर Nashik चं पालकमंत्री पदाचं माळ कुणाच्या गळ्यात पडतं हे बघणं महत्त्वाचं असणार आहे.
जी जी धन्यवाद किरण तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.